जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, भाजपाचं ऑपरेशन टू सेवन्टी टू म्हणजेच भाजपाचं दोनशे बहात्तरचं मशीन मिशन चालू झालं आहे. तुम्ही म्हणाल, आता अशा वेळी भाजपाला ऑपरेशन दोनशे बहात्तर किंवा दोनशे बहात्तर मिशन, लोटस दोनशे बहात्तर हे करण्याची गरज काय? होय, तुमचंही बरोबर आहे. पण भारतीय जनता पक्ष इतका आतल्या गाठीचा आहे की तो प्रत्येक पाय हा पाय जागा फुंकून टाकतो. प्रत्येक दुधाचा घोट, प्रत्येक ताकाचा घोट दुधासारखा फुंकून पितो. तीच अवस्था आज आहे. कारण मुळामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार हे नितेश कुमारांचे बारा आणि चंद्राबाबूंचे सोळा अशा कुबड्यावर टेकलेलं हे सरकार आहे. कारण भारतीय जनता पक्षाकडं स्वतःचे लोकसभेमध्ये दोनशे चाळीसच खासदार आहेत आणि आता बिहारच्या निवडणुकी अगोदर नितेश कुमार कधी दगाफटका करतील याचा नेम नाही. त्यामुळं अगोदर जे त्यांचं टार्गेट दोनशे साठ होतं ते त्यांनी आता ऑपरेशन दोनशे बहात्तरवर नेऊन टेकवलं आहे. त्यासाठी त्यांनी विविध योजना आखायला सुरुवात केली. मग त्यामध्ये शरद पवार साहेबांचा वाढदिवस असेल, त्या वाढदिवसाला अमित शहानं जाणं असेल, अजित पवारांचं मनोमिलन करणं असेल किंवा तटकरेकडून बाप लेकीला बाप लेकीला सोडा आणि बाकी खासदार आमच्याकडे या तरच आपल्याला प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल अशी शक्यता आहे. अशा वेळी ठाकरेचे नऊ आणि शरद पवारांचे आठ खासदार त्यांना फोडायचे आहेत. जर पवारासहित आले तर योग्यच, मग तर दहा आणि नऊ होणार. पण शरद पवार आणि सुप्रिया सुळे जरी नाही आल्या तरी पवारांचे आठ व ठाकरेचे नऊ खासदार फोडून त्यांना आपला आकडा दोनशे बहात्तरवर न्यायचा आहे. त्यामुळं सुनील तटकरे वारंवार शरद पवारांच्या खासदारांना फोन करत आहेत, त्यांना आमिष दाखवत आहेत, अशा सोशल मीडियावर दररोज बातम्या येत आहेत.
कारण ह्या बातम्या पेरून, शेप फोडून आणि नार्वेकराच्या माध्यमातून उद्धव ठाकरे हे बी जे पीमध्ये पुन्हा मित्रपक्ष म्हणून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. कारण या काळामध्ये सत्तेशिवाय कुणालाही राहणं योग्य वाटत नाही. यामध्ये फक्त एकटा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे काँग्रेस बाजूला राहील. जे काँग्रेसचे खासदार आहेत तेवढेच बाजूला असतील, बाकी सर्व खासदार हे भारतीय जनता पार्टी फोडणार आणि आपलं मिशन दोनशे बहात्तर सक्सेस करणार. कारण जर हे नाही केलं, हा जर दबाव नाही टाकला तर नितेश कुमार कुल कुठल्या वेळी पलटी मारतील याची भाजपाला पुरेपूर कल्पना आहे. त्यामुळं नितेश कुमारावर दबाव टाकण्यासाठी त्यांनी वाटेल ते मागू नये यासाठी महाराष्ट्रामध्ये जसं एकनाथ शिंदेला पायाखाली दाबलं तसं बिहारमध्ये सुद्धा नितेश कुमारांना पायाखाली दाबून तिथंसुद्धा भाजपचा मुख्यमंत्री बसला पाहिजे ही त्यांची प्रमुख अशी योजना आहे. आणि या योजनेसाठीच त्यांनी मिशन दोनशे बहात्तर राबवायचं ठरवलं आहे. अशा वेळी ठाकरेचे नऊ आणि शरद पवार पक्षाचे शक्यतो आठ झाले तर सर्वच दहाला दहा खासदार त्यांना फोडायचे आहेत आणि आपलं मिशन सक्सेस करायचं आहे. तेव्हा ही लोकशाही आहे का ठोकशाही आहे का हुकुमशाही आहे हे तुम्हीच ठरवा. तुर्तास एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची माहिती नक्की देईल. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.